प्रथम मी आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे व आदरणीय राजाभाऊ फड यांची यांच्या मार्गदर्शनाखाली मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब गट याच्यामध्ये प्रवेश केला आहे. प्रथम त्यांचे आभार मानतो व आमचे मित्र राजाभाऊ फड यांना रा महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस पद पदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांना त्यांचे अभिनंदन करतो आणि त्यांनासुद्धा शुभेच्छा देतो पुढील कार्यासाठी.
ना तुम्ही एक धनंजय मुंडे यांच्या खूप गंभीर आरोप केले की नगरपालिकेने खूप कोट्यवधी रुपयाचा घोटाळा झाला, त्या अनुषंगाने मी अ, त्यांची साथ सोडलेली आहे. काय नेमकं कशामध्ये घोटाळा झालेला आहे?
घोटाळा गेली दहा वर्षापासून चालू आहे आणि परळी सगळ्या परळीकरांना ज्ञात आहे. सगळे अर्धवट काम आहेत, त्याचंच ते हे आहे चिन्ह आहे दिसणार असं. पंधरा पंधरा वीस वीस कोटी रुपयाचे कामं अर्धवट अवस्थेत आहेत. भुयारी दीडशे कोटी रुपयाचं भुयारी गटार योजनेचं सुद्धा काम अर्धवट आहे. कुणीही समोर येऊन त्यांनी चा चॅलेंज करतो मी की कुणीही समोर येऊन मी जे सांगितलेले एक दहा बारा परळीतले प्रमुख कामं आहेत त्या कामाचा त्यांनी मला उलगडा करून दाखवावा आणि हजारो कोटी रुपयाचे फायली ज्या की प्रश प्रशासकीय मान्यता मिळूनसुद्धा इथं कुठलीही त्याची नोंद नाही आहे आणि कुठेही दखल नाही, फाईल नाहीत, काय नाही, सगळं गायब आहे. आम्ही हे सगळं हे प्रकार प्रकारासाठी आम्ही वारंवार मोर्चे आंदोलनसुद्धा मी पक्षात असतानासुद्धा केलेले आहेत. ह्याच्यात काही नवीन नाही आहे. पण तिथं फायली त्या दबावाखाली लोकांनी काम केल्यामुळं तिथं फायली वगैरे कुठं आता अद्याप दिसत नाही आहेत. आणि जे काय
नेमकं नेमकं कोणाचा दबाव आहे नाना?
दबाव आदरणीय धनंजय मुंडे साहेबच काम बघतात, चांगलं बी झालं तरी त्यांनीच केलं आहे आणि वाईट बी झालं तर त्यांनीच केलेलं आहे. त्यांनी हे खुलासा करून दाखवावा. परळी नगर परिषदेमध्ये प्रशासक म्हणल्यानंतर तेच असणार ना. आणि आज बी सामान्य बी कुणातला नळाचा कुठला रोडचा बारीक सारीक प्रश्न असला तर डायरेक्ट त्यांना फोन जाऊन तेच निवारण करतात.
तुम्ही आता राष्ट्रवादी प- प- पक्षामध्ये प्रवेश केला, त्या संदर्भात सगळी अ, माहिती घेऊन या त्याचा पाठपुरावा करणार.
बाकी ते ह्या कामासाठीच मी उभा टाकलेलो आहे. मी गेली सहा महिन्यापासून ह्या कामाची चौकशी व्हावं म्हणून मी माझा जीव मी स्वतःला गाडून घेऊन चार ते पाच तास आंदोलन केलं आहे. तरीसुद्धा यांना कुठली यांनी माहिती वगैरे दडवलेली ओप कारवाई झालीच पाहिजे.
यामध्ये जे कोणी अधिकारी असतील त्यांची कारवाई झाली पाहिजे.
त्याच्यासाठीच आम्हाला नगर परिषदेमध्ये जायचं आहे आणि ह्या मागल्या झालेल्या सगळ्या भ्रष्टाचाराचा आम्हाला खुलासा करून राहिलेले कामं आम्हाला पूर्व उर्वरित काम राहिलेले पूर्ण आम्हाला करून परळीकर जनतेची सेवा करायची आहे.
प्रवेशानंतर तुम्ही जे विधान केलं होतं की परळीमध्ये लोकसभा असेल, विधानसभा असेल, जे बोगस मतदान झालं आहे त्याला आम्ही यावेळेस होऊ देणार नाहीत, आम्ही प्रत्येक बूथवर खंबीर महासभा करू.
सत्यच आहे, सगळ्या मीडियाने सुद्धा दाखवलं आहे, आम्ही प्रत्यक्षात डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आम्ही आमच्या नेत्याला सुद्धा त्या आमचे पहिले जे नेते होते त्यांना सुद्धा प्रत्यक्षात दाखवलेलं आहे. ही आम्ही जनतेचे सेवक आहोत, हो का, आम्ही कोण्या नेत्याचे गुलाम नाही आहेत. जनतेच्या सेवक असल्यामुळं आम्हाला जनतेला जर त्रास होत असेल, एखाद्या मतदाराला आरेरावेची भाषा करून मतदारांच्या भूतून बाहेर बाहेर काढत असाल, त्याच्या सगळ्या कुटुंबात सासू सासऱ्या देखत जर मतं दुसरे करीत असताल तर एकूण एकाच्या घरात सुद्धा काय किंमत असेल, प्रत्येक ठिकाणी बोगस मतदान झालेलं आहे.
म्हणजे ते बोगस मतदान तुमच्या पण विभागात झालं असेल प्रभागामध्ये तुमच्या तिथं?
त्याचीच चीड आम्हाला जास्त होती आणि घटनेचा अधिकार जे आहे ते आम्ही हिरावून घेऊ देणार नाहीत. ह्याच्यासाठीच आम्ही बाहेर निघून आम्ही ह्याच्यासाठी संघर्ष करणार आहोत. आणि अख्खी परळी ह्याला गवा आहे. प्रत्येकाच्या प्रत्येकाने आपापल्या बोटाला विचारावं, आपण कधी बोटाने मागच्या लोकसभेला आणि विधानसभेला त्यांनी आपापल्या बोटाला विचारावं, परळीतल्या जनतेने सुद्धा आपण हे मतदान केलंय का?